श्वानाबद्दलच्या अनेक घटना समोर येत असतात. अशीच एक घटना समोर आली आहे. घरातील पाळीव श्वानाचा एक व्हिडिओ व्हायरल झाला आहे, जो आश्चर्यकारक आहे. यामध्ये एका श्वानाने आग लागलेली असताना कुटुंबियांचा जीव वाचवलेला आहे. या घटनेचं CCTV footage आता समोर आलं आहे. यामध्ये घराबाहेर एक श्वान बसलेला दिसत आहे. जवळच उभ्या असलेल्या इलेक्ट्रिक स्कूटरला जोडलेल्या एक्सटेन्शन बोर्डमध्ये याच दरम्यान शॉर्ट सर्किट होऊन आग लागली. ही आग हळूहळू इलेक्ट्रिक स्कूटरजवळ जाऊ लागते. त्यानंतर श्वान धावत येतो आणि एक्सटेन्शन बोर्ड खेचतो आणि कसा तरी एक्सटेन्शन बोर्ड इलेक्ट्रिक स्कूटरपासून वेगळा करतो. यानंतर तो परत येतो आणि बसतो. सोशल मीडियावर हा व्हिडिओ जोरदार व्हायरल होत आहे. श्वानाच्या हुशारीमुळे संपूर्ण आगीपासून वाचतं. व्हिडिओ टाइम स्टॅम्पनुसार ही घटना 6 फेब्रुवारी रोजी घडली आहे आणि त्यानंतर तो व्हिडिओ ट्विटरवर शेअर करण्यात आला. ट्विटरवर व्हिडिओ शेअर करताना Smart डॉग असं कॅप्शन दिलं आहे. या घटनेनंतर सर्वजण श्वानाच्या शौर्याचं आणि बुद्धिमत्तेचं कौतुक करत आहेत. आतापर्यंत 10 लाखांहून अधिक लोकांनी हा व्हिडिओ पाहिला आहे.
आजच Smart Maharashtra News चॅनलला सबस्क्राईब करा.